बऱ्याच दिवसांपासून पोलीस पाटील हे महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशन संघटनेच्या माध्यमातून वेतनवाढीची मागणी करत होते. राज्य सरकार मंत्रिमंडळाच्या ठरावाने अखेर पंधरा हजार मानधन मंजूर केले आहे. या राज्य सरकारच्या मंजुरीच्या ठरावाने पोलीस पाटील यांच्यात नवचैतन्य निर्माण झाले असून ठाणे जिल्ह्यात पोलीस पाटील संघटनेच्या वतीने शासनाचे अभिनंदन होत आहे. पोलीस पाटील हा महसूल यंत्रणा व पोलीस प्रशासनाच्या गाव पातळीवर अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे. त्याच्या कार्याची दखल घेऊन राज्य सरकारने पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ केल्याने महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशन संघटना राज्य अध्यक्ष महादेव नागरगोजे, ठाणे जिल्हाध्यक्ष संतोष चौधरी आणि मुरबाड तालुका अध्यक्ष रवींद्र भोईर यांनी आभार मानले आहेत. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.